नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल पॅनमध्ये साखर टाकून वेलची टाकून त्याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे टाकून ही कुठली रेसिपी? आता हे तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे कसं तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करणार. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा इथं 1 कप इतके शेंगदाणे घेतलेत. आता शेंगदाणे आपल्याला हलके डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम ठेवायचा, शेंगदाण्याला जास्तीचा कलर येऊ द्यायचा नाही, कारण आपण नंतरसुद्धा शेंगदाणे भाजणार आहोत. त्यामुळे फक्त हलके शेंगदाण्याच्या वरचे बघा असे टरफाल निघायला लागले इतपतच हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे असे शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे ना त्याला छान क्रंचीपणा येतो ना, म्हणून बघा त्याच्यावरचे सालं निघतात का नाही. मग खाली एका ताटामध्ये हे शेंगदाणे काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपण घेणार आहोत साखर. जितके शेंगदाणे घेतलेत ना तितकीच साखर घेतलेली आहे बरं का. आता इथं गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, म्हणजे जसं की अर्धा कप किंवा पाऊण कप इतकी साखर घेतला तरीसुद्धा चालेल. आता इथं 4 वेलच्या घालून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला वेगळी अशी वेलचीची पूड करायला नको, ह्याच्यामध्येच हे बारीक होणार आहे ना म्हणून. आता आपण हलके जे भाजून घेतले होते शेंगदाणे ना ते घालून घेतले. 2 चमचभर इतकंच पाणी घातलेलं आहे बरं का. आता आपल्याला ना इथं ही साखर विरघळून घ्यायची आहेत म्हणून थोडंसंच पाणी घालून घ्यायचं. हे असं साखरेमध्ये शेंगदाणे असे परतून घेतल्यामुळे ना शेंगदाण्यावरती छान एक प्रकारचा साखरेचा थर येतो, म्हणून असं भाजून घ्यायचं. तर बघा शेंगदाण्याच्या वरचे ना मी सालं काढून घेतलेले नाहीत, तुम्हाला हवं तर काढून घेऊ शकता, पण शेंगदाण्याच्या सालामध्ये ना पोषक घटक असतात. आता तुम्ही काढून घेऊ शकता, अगदी नाही काढून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता काय गॅस बारीक ठेवायचा आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. हलका आपल्याला सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे बरं का. बघा जसजशी आपली साखर इथं मेल्ट व्हायला लागली ना, तर जसजशी वितळायला लागली ना तसं तसं छान हलका सोनेरी रंग यायला लागला आहे बघा. जास्तसुद्धा कॅरमल ही साखर करून घ्यायची नाही, नाहीतर ना चव बिघडली जाते, थोडीशी कडवट चव येते ना, म्हणून फक्त हलकासा आपण सोनेरी रंग येऊ देणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे तुम्हाला आणि सतत हलवत राहायचं आहे. पाणीसुद्धा अगदी जास्त घालायचं नाही बरं का. आणि जर तुम्हाला हे मिश्रण खूप घट्ट किंवा कडक साखर झाले असं वाटलं, मग आणखीन एक 2 ते 3 चमचे पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे साखर न विरघळली जाते. बाकी याच्यामध्ये घाबरण्यासारखं काहीच नाही. बघा पूर्णपणे साखर इथं आपली मेल्ट झाले, छानपैकी असं पाक जसा असतो ना तसं झालं आणि हलका सोनेरी रंग आला आहे बघा. मग आता आपण इथं गॅस बंद करून घेणार आहोत ह्या स्टेपला. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त डार्क रंग येऊ द्यायचा नाही. साखर कॅरमेल झाल्यानंतर बघा त्याची चव ना कडवट लागते, त्यामुळेच. आता बघा खाली एक बटर पेपर घेतला आहे आणि त्याला मी तूप लावून ग्रीस करून घेतलेला आहे. तेल लावून घेतला तरीसुद्धा चालेल, अगदी ताटाला तेल तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि आता आपण जे मिश्रण केलेलं तयार होतं ना ते घालून घेणार आहोत. असं केल्यामुळे ना एक शेंगदाण्याच्यावरती छान साखरेचा बघा थर आलेला आहे, एक कोटिंग झालेलं आहे, त्याच्यामुळे ना खायला भारी लागतं ही स्टेप केल्यामुळे. आता का नाही हे खूप असं गरम आहे, त्यामुळे काय करायचं आपल्याला हलकं असं पसरून घ्यायचं आहे आणि हे थंड करून घेणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं. अगदी 10 ते 12 मिनटामध्ये थंड होतं.
आता थंड नंतर बघा जशी आपली चिक्की असते की नाही अगदी तसं सेट झालेलं आहे बघा. आणि हे खायला ना खूप छान लागतं. पटकन एक तोंडामध्ये घास खाऊन बघायचा, अगदी तुम्हाला आवडेल. थोडंसं तुम्ही बाजूला काढून ठेवाल इतकं छान लागतं बरं का. आता इथं बघा हे मी खाऊनच बघितलेलं आहे, एकदम मस्त कुरकुरीत लागत होतं, चव देखील छान. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण आपण मिक्सरला ना ह्याची जमेल तितकी बारीक पावडर करून घेणार आहोत. अगदी जसा बारीक रवा असतो का नाही तशी. बघा आत्तापर्यंत आपण आजची कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आज आपण ना शेंगदाण्याची मिठाई करत आहोत, त्याच्यामुळेच इथं वेलची वापरलेली आहे बघा. म्हणजे कसं वेगळी वेलचीची पूड करायला नको ना, ह्याच्यामध्येच वेलची छान प्रकारे आपली फ्राय झालेली आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये छान प्रकारे बारीक होईल, छान प्रकारे त्याचा फ्लेवर येईल. आता सर्व हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आणि बघा रवा असा जसा आपला बारीक रवा असतो का नाही तसं वाटून घेतलं. एकदम पण बारीक पावडर करायची नाही, कारण आपण ही मिठाई करत आहोत. छान रवा दाणेदार दिसायला हवी, खायला देखील तितकी टेस्ट यावी म्हणून असं करून घ्यायचं आहे बघा. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि बघा एका वाटीमध्ये ना अर्धी वाटी इतकं दूध घेतलं. बघा अर्धा कप ना इतकं दूध पावडर घेतलेलं आहे, अगदी पाव कप घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता इथं जरा माझ्याकडनं गडबड काय झाली म्हणजे बघा जी वाटी घेतली ना ती जरा लहानच झाली बघा. मग आता काय करते माहिती आहे का, दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये ना हे सर्व असं ट्रान्सफर करून घेते आणि आता पुन्हा आपण छान प्रकारे फेटून घेऊयात. असं हे अगोदरच करून घेतल्यामुळे ना आपण हे मिश्रण दुधामध्ये घालणार आहोत, मग त्याच्यामध्ये ना गुठळ्या होत नाहीत, म्हणून थोड्या दुधामध्ये ना दूध पावडर अशा प्रकारे फेटून घ्यायची. बघा इथं गुठळ्या झालेल्या नाहीत, मस्तपैकी ही दूध पावडर ह्याच्यामध्ये आपली ना मिसळून झालेली आहे. आता चला आपण गॅसकडे वळणार आहोत. तर गॅसवरती बघा पॅन ठेवला आहे आणि 1 कप इतके आपले शेंगदाणे होते त्याच्यासाठी 1 कप इतकंच दूध घेतलेलं आहे. आता दुधाला हलकी उकळी येऊ द्यायची आहे, गॅस हा मध्यम तो बारीक ठेवायचा म्हणजे हे उतू जाणार नाही. आणि बघा ह्याच्यावरती जी साई येते ना तीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्येच मिसळून घ्यायची आहे. आता इथं मी जिथं दूध पावडर वापरले ना तिथं तुम्ही खवा वापरू शकता, जसं की मावा. जर तुमच्याकडे दुधावरची साई ही जास्त प्रमाणामध्ये असेल तर इथं तुम्ही वापरू शकता, म्हणजे दूध पावडरचं हे मिश्रण घालण्याची गरज पडणार नाही. आता बघा दूध पावडरचं मिश्रण घातलं आणि छान प्रकारे फेटून घेऊयात, म्हणजे ना तळाशी लगेच लागलं जातं त्याच्यामुळे आपल्याला दुधामध्ये हे असं मिसळून घ्यायचं आहे. आता बघा जे शेंगदाणे आणि साखरेचं आपण मिश्रण करून छान प्रकारे बारीक केलं होतं बघा ते का नाही संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान प्रकारे मिसळून घेऊयात. म्हणजे कसं ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. गॅस हा बारीक ठेवायचा आहे, नाहीतर ना तळाशी हे लगेच लागलं जातं म्हणून. जर तुम्हाला ह्या मिठाईचा पांढरा शुभ्र रंग हवा असेल जसा की काजू कतली, तर मात्र तुम्हाला ना ह्याच्यावरची टरफाली काढून घ्यायची आहे शेंगदाण्यावरची. ह्याचासुद्धा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जशी तुम्ही काजूची काजू कतली करता तशी आपण शेंगदाण्याची कतली केलेली आहे, अगदी पांढरी शुभ्र. ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. आता आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त सतत हलवत राहायचं आहे मंद आचेवरती. हे छान घट्ट होत जाणार आहे, फक्त आपल्याला हे हलवत राहायचं आहे. ह्यांचा छान एक गोळा होतो बघा, तितपत आपल्याला हलवत राहायचं आहे. आता बघा इथं चव छान यावी ना म्हणून इथं मी डेसिकेट कोकोनट ना अर्धा कप इतकं वापरते.
तुमच्याकडे जर हे नसेल तर ओलं खोबरं असेल तर ते खवून भाजून मग इथं वापरू शकता. शिवाय जर सुकं खोबरं असेल तर बारीक खिसणीने खिसून थोडंसं भाजा आणि मग ह्याच्यामध्ये वापरू शकता किंवा तसंच जरी वापरलात तरीसुद्धा चालेल. आता छान प्रकारे हे सर्व मिसळून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये ना एक आत्तापर्यंत आपण तूप नव्हतं घातलं तर एक चमचभर इतकंच तूप घालणार आहोत, म्हणजे आपल्या मिठाईला ना छान प्रकारे एक चकाकी शाईन येते ना म्हणून. आता पुन्हा हे सर्व छान प्रकारे आता आपण मिसळून घेऊयात. बघा इथं छान हलका सोनेरी रंग आलेला आहे. ह्या रंगाची आपली ही मिठाई होणार आहे. पण जर तुम्हाला डार्क रंग हवा असेल ना तर तुम्ही इथं 1 चमच ते 1.5 चमच इतकी कोको पावडर घालू शकता, म्हणजेच की तुमची चॉकलेटी रंगाची ना मिठाई होईल. आता मी मिठाईचा असाच रंग ठेवणार आहे, म्हणजे तो देखील दिसायला छान दिसतो. आता बघा जसं आपण हलवत आहे तसं तसं छान प्रकारे ह्याचा एक गोळा होत आहे. बघा एका ठिकाणी छान प्रकारे हे जमा झालेलं आहे. मला जर आणखीन ह्याच्यामध्ये काय वापरायचं असेल ना ड्रायफ्रूट वगैरे तर इथं तुम्ही वापरू शकता बरं का. आता ह्यांचा छान गोळा झाला की आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे ह्या स्टेपला बरं का. पण ज्यावेळेस आपण मिठाई करायला घेतली तेव्हापासून शेवटपर्यंत गॅस हा मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर ना हे तळायला लगेच लागलं जातं म्हणून. आता इथं बघा मी केक टिन घेतला आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर घालून ना तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर एखादं ताट किंवा स्टीलचा एखादा छोटा डबा असेल ना तो वापरला तरीसुद्धा चालेल, त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आता इथं बटर पेपर मी का घातला तर हे सहजपणे बाहेर निघलं जातं ना म्हणून. आता तयार केलेलं आपण मिश्रण ना लगेच ह्याच्यामध्ये घालून ना छान प्रकारे सगळीकडे असं पसरून द्यायचं, म्हणजे आपण ह्याची बर्फी करत आहोत का नाही, छान एकसारख्या आपल्याला ही बर्फी किंवा वडी होते. आता बघा हे ना एक 10 ते 15 मिनटं तुम्हाला फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं आहे, कारण हे खूप गरम आहे. कुठलाही गरम पदार्थ फ्रीजरमध्ये ठेवायचा नाही किंवा फ्रीजमध्ये. हे थोडंसं थंड झाल्यानंतर ना मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं एक अर्ध्या तासासाठी आणि नंतर बघा छान प्रकारे नाही तर आपली ही बर्फी सेट झालेली आहे. आता बघा ह्याच्यातनं बाहेर काढली, बटर पेपरसुद्धा काढून घेतला. बटर पेपर असल्यामुळे ना ही मिठाई आपली सहजपणे बाहेर निघली जाते बघा. आता तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये ना कापून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्याला ना शेंगदाण्याच्या वड्या म्हणू शकता किंवा शेंगदाण्याची बर्फीसुद्धा म्हणू शकता. बघा अगदी करायला सोपी आहे, घरातल्या सर्व साहित्यापासून होते. आणि आता तुम्ही म्हणाल दुधाचा याच्यामध्ये वापर केला तर किती दिवस टिकेल, तर फ्रीजमध्ये ठेवलात तर अगदी 15 दिवस तुम्ही खाऊ शकता आणि फ्रीजच्या बाहेर अगदी 8 दिवस ही मिठाई खराब होत नाही. तुम्ही ह्या मिठाईच्या वरती सिल्वर पेपर लावलात ना तर आणखीन दिसायला छान दिसते, पण सिल्वर पेपर खाणं आपल्या शरीरासाठी घातक ठरतं, त्याच्यामुळे ही तर मी वापरलेलं नाही. बाकी तुमची आवड. लवकरच बघा दिवाळी येत आहे, मग दिवाळी म्हणलं की मिठाईही आलीच, पण तुम्ही विकतची न आणताना घरच्या घरी अशी स्वस्तात मस्त करू शकता बरं का. अगदी महागड्या ह्याच्यामध्ये कुठलंच साहित्य वापरलं नाही, अगदी 50 ते 60 रुपयेमध्ये तुमची ही मिठाई बनवून तयार होते.
आता तुम्ही वरून तर बघितलात, तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. अगदी छान पेढ्यासारखी ही बर्फी तयार होते. जरासुद्धा व्हिडिओ आवडला असेल ना तर पटकन एक लाईक ठोका बघू आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ही आजची सोपी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.